इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत काल रात्री उशिरा खुनाची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संतोष उर्फ छोटू काळे, वय वर्ष अडतीस, राहणार वसाहत क्रमांक एक, लेखानगर. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार संतोष काळे हा काल दिनांक बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी सुमारे रात्री उशिरापर्यंत मुलगा परत न आल्याने चिंताग्रस्त झालेल्या वडिलांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. हरवल्याची तक्रार देताच पोलिसांनी तात्काळ शोधमोहीम हाती घेतली असता गरवारे बस स्टॉप परिसरात संतोष काळे हा गंभीर जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. त्यावेळेस तो मृतावस्थेत असल्याचं स्पष्ट झालं. प्राथमिक चौकशीत संतोष याच्यावर दोन अज्ञात इसमांनी दगडाने वार करून त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी रुग्णालयात हलवण्यात आला. दरम्यान पोलिसांनी गुन्हा दाखल करून अज्ञात आरोपींचा शोध सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजसह इतर पुरावे तपासले जात आहेत. या घटनेमुळे इंदिरानगरसह संपूर्ण नाशिक शहरात खळबळ उडाली आहे. पुढील तपास इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पथक करत आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.